राम सातपुत्यला मुळीच मतदान होणार नाही, काँग्रेसलाच मतदान होणार. कारण काल गेल्या वेळेस महाराज उभा राहिलं, ती उभा राहिलं फक्त चित्रच आम्ही बघितलं, जिवंत आम्ही बी बघितलं तर त्याला देखत बी बघितलं नाही. असं जर खासदार जर आपल्या आमच्या भागाला मिळाला, काय नाही सुधारणा होणार, काय निधी मिळणार, काय करणार? करायचं कांदा निर्यात अजून सुद्धा त्यांनी आलो अंबली उद्यापासून अजून लांब होणार आहे, बंद बंद निर्यात बंद केली. मग कांदा काय, मग हिचं काय करायचं या? त्या लोकांनी काय करायचं? सोयाबीनला अजून दर नाही, या लोकांनी काय करायचं? ऊसाचा पेट उठला, चैत महिना जर ऊसाचा संपला नाही, या लोकांनी काय करायचं? शेतकऱ्यांनी हाय काय मालक कोण देतो तुम्हाला 10 रुपये देतो तुम्हाला का कोण? तीन वेळा फडणवीसनं सांगितलं कर्जमाफी झाली, शिंदे साहेबांनी सांगितलं तीन वेळा तुम्हाला कर्जमाफी झाली, चला माझा उतार तुम्हाला दाखवतो, हा असा उतार आहे, कुठे गेली कर्जमाफी? नुसते बोलायची कडीन बोलायचा भाग. सुरुवातीपासून काँग्रेस होतं, पण काँग्रेसने एवढा नरड्याला हात कधीच ठेवला नाही. तुम्ही मला सांगा, एवढं भाजप दुसऱ्या मोर्चासारखं येते का? दुसऱ्या दुसऱ्या तांदळासारखं येते का? बाकीच्या पक्षाला ईडी पडते, ह्यांच्यावर काय पेट होतोय काय? ह्याच्यात नाही का काळा बाजार कोणाकडे? हे काळा बाजार कर्ज नाही का? ह्याच्याकडे काय नाहीच का? इथून पुढे आमच्या वाखरीतनं त्या भाजपला एकही मतदान मिळणार नाही, भाजपचा माणूस सुद्धा मी देणार नाही.